Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
श्रीरामपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांना सरला बेटाचे महंत श्री रामगिरी महाराज यांचा आशीर्वाद. श्रीरामपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास बिहानी यांनी सरला बेट येथील प्रसिद्ध तपोभूमीला भेट देत महंत श्री रामगिरी महाराज यांचे आशीर्वाद घेतले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरत असून धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात या भेटीची चर्चा रंगली आहे. या भेटीदरम्यान श्रीनिवास बिहानी यांनी सरला बेट परिसरातील विविध विकासकामांची माहिती महंत रामगिरी महाराजांना दिली. श्रीरामपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपला संकल्प आणि कार्ययोजना सांगताना त्यांनी शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन, आरोग्य सुविधा व धार्मिक पर्यटनाच्या प्रगतीची रूपरेषा मांडली. त्यावर महंत रामगिरी महाराजांनी समाधान व्यक्त करत त्यांना आशीर्वाद दिला. महंत श्री रामगिरी महाराज म्हणाले, शहराच्या प्रगतीसाठी सेवाभावाने काम करणाऱ्या लोकांची आज गरज आहे. समाजातील सर्व घटकांचा विकास साधत सौहार्द, शांतता आणि एकात्मतेने कार्य करणाऱ्यांचे आम्ही नेहमीच स्वागत करतो. श्रीनिवास बिहानी यांना भविष्यातील कार्यासाठी आमचे आशीर्वाद आहेत. श्रीनिवास बिहानी यांनी सांगितले की, महंतांचा आशीर्वाद मिळणे ही माझ्यासाठी मोठी ताकद आहे. श्रीरामपूर शहराच्या विकासासाठी आध्यात्मिक शक्ती आणि समाजाचा विश्वास हीच खरी प्रेरणा आहे. शहराचे सौंदर्य, सांस्कृतिक वारसा आणि धार्मिक पर्यटन वाढीसाठी आम्ही आग्रही राहू. याप्रसंगी श्रीरामपूर शहरातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, दत्तात्रय ढालपे, जितेंद्र छाजेड, शशिकांत रासकर, जितेंद्र पवार यांसह विविध सामाजिक संस्था, स्थानिक ग्रामस्थ तसेच युवा कार्यकर्ते उपस्थित होते. सरला बेट परिसरात झालेल्या या भेटीने शहरातील धार्मिक आणि राजकीय वातावरणात विशेष उत्सुकता निर्माण झाली असून नगराध्यक्ष निवडणुकीच्या दृष्टीने ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. सामाजिक बांधिलकी, स्वच्छ प्रतिमा आणि विकासाभिमुख दृष्टिकोन ही ताकद घेऊन श्रीनिवास बिहानी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरले असून मतदारांमध्ये त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याविषयी Maharashtra चोवीस तास न्यूज वाहिनीने घेतलेला आढावा.